नांदगाव तालुक्यातील परताडी घाटात 2 ते 3 महिन्यात एक मृत्यू सापडतोच. कधी जळालेल्या अवस्थेत तर कधी कुजलेल्या अवस्थेत ही मालिका सुरूच असते. नांदगाव तालुक्यातील 4 जिल्ह्यातील प्रसिद्ध असलेले पिनाकेश्वर महादेव मंदिर जातेगाव येथील पोलीस पाटील यांच्या खबरीवरून मयत दीपक गोना सोनवणे हा मृत्यू अवस्थेत पिनाकेश्वर मंदिरात परिसरात आढळला आहे. नांदगाव पोलीस निरीक्षक प्रीतम चौधरी यांच्या टीमने तपासाची चक्र फिरवत अवघ्या 24 तासात अंमळनेर येथून आरोपी ताब्यात घेण्यात आला. रमेश महादूर लोखंडे, साईनाथ सोनोने, लखन सोनोने, नितीन मोरे, पत्नी अनिता मोरे, मेहुनी व इतर यांनी कल्याण येथील राहत्या घरी कट रचून गोड बोलून जातेगाव येथे बोलून दगडी लाडके व दांडुके यांच्या सहाय्याने जीवे मारले व फेकून दिले व अपघाताचा बनाव केला व आपल्या गावी निघून गेले. मोटरसायकल क्रमांक MH 05 AF 4172 यांच्या प्रेताजवळ आढळून आले असून पुढील तपास नांदगाव पोलीस निरीक्षक प्रीतम चौधरी हे करत आहेत. दरम्यान या प्रसंगी नांदगाव पोलीस निरीक्षक प्रीतम चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील बडे, उपपोलीस निरीक्षक संतोष बहारकर, अंमलदार गोपनीयचे दत्तात्रय सोनवणे, अनिल शेरेकर, भास्कर भस्ते, विनायक जगताप, भरत कांदळकर, अनिल जाधव, सचिन मुंडे यांनी कामगिरी बजावली आहे. दरम्यान या प्रसंगी लोकशास्त्र न्यूजशी बोलताना अप्पर पोलीस अधीक्षक अनिकेत भारती, मनमाड उपविभागीय पोलीस अधिकारी बाजीराव महाजन यांनी अधिक माहिती दिली.
या घरातील 3 आरोपितांनी बाहेरील 3 आरोपितांना सोबत घेऊन कट रचून पिनाकेश्वर महादेव मंदिर परिसरामध्ये घटना ठिकाणी मयत व्यक्तीला बोलावून त्याला लाकडाने काठीने मारहाण करून त्याचा खून केलेला आहे. आणि सदर प्रकरणामध्ये मोटरसायकल जी मयताची होती ती रोडच्या बाजूला टाकून देऊन अपघाताचा बनाव देखील करण्याचा त्यांनी प्रयत्न केला, परंतु पोलिसांनी सदर प्रकरणाचे गांभीर्य ओळखून अतिशय तत्परतेने सदर गुन्ह्यामध्ये निष्पन्न 6 आरोपीपैकी 4 आरोपितांना अटक देखील केली आहे. आरोपितांनी गुन्ह्याची कबुली देखील दिली आहे. उर्वरित 2 आरोपितांना सुद्धा आम्ही लवकरच अटक करणार आहोत. सदर प्रकरणाचा तपास पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी प्रीतम चौधरी यांच्याकडे सध्या देण्यात आला आहे.
Lokshastra न्यूजसाठी नांदगाव प्रतिनिधी अनिल धामणे.